आज मी भाकरी करायला लागलो आहे. 4 वाजलेलं आहे संध्याकाळचं आणि हे बघा, चुलीवर पाणी ठेवलेलं आहे तव्यात घालून.
इकडे एवढं पीठ घेतलेलं आहे, त्या पिठापासून 20-25 भाकरी करायचं आहे. आणि तर मी इकडे चुलीवर पाणी ठेवलेलं आहे तव्यात घालून. आज मस्त ना कर्नाटक पद्धतीचे पातळ भाकरी आणि चुलीवरचं भाकरी आज करणार आहे. आणि इकडे मी एवढं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये तव्यामध्ये एक तांबे पाणी घातलेलं आहे. पाणी कसं उकळायला पाहिजे असं पाणी घालायचं पिठामध्ये, कारण भाकरी पातळ छान होतं आहे. आणि गार पाण्यानं भाकरी म्हणजे थापटायला येत नाही ते पातळ. आणि सगळं पाणी असं मिक्स करून घेतलेलं आहे गरम पाणी. त्यातलं पीठ अर्धा काढून ठेवतो आणि अर्धा पीठ मळून घेतो. एकदम मळून ठेवलं का नाही पातळ झाल्यावर भाकरी पातळ येत नाही ते करायला. इकडे मी पहिलं पीठ मळून घेतलं होतं, ते भाकरी करून झालेलं आहे. आणि ते पीठ कसं मळायचं ते दाखवलं नव्हतं. आणि पीठ बघा मी कसं मळायला लागलो आहे. थोडं थोडं पाणीच घालून पीठ असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पीठ कसं जेवढं चांगलं पीठ मळतो आहे आपण तेवढं भाकरी चांगलं येतं आहे. काही ह्या कर्नाटक साईड भाकरी असंच करतात. आणि आता म्हणजे मोठमोठे कारखाना पण झालेला आहे भाकरीची. भाकरी, बाजरीच्या भाकरी, मक्याच्या भाकरी आणि ज्वारीच्या भाकरी हे सगळं आणि त्यांनी मशीनवर करतात. आणि मशीनवरचं भाकरी कसं म्हणजे जास्त बायका ते थापटायला बघत नाही, लाटून करतात आणि मशीनवर पण करायला लागल्यात आता. आणि असं पीठ बघा मी किती म्हणजे थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे, मग भाकरी व्यवस्थित येते. आणि पीठ बघा मी केवढंच धरलेलं आहे आणि तेवढं पिठानं मी असं मोठं छान पातळ भाकरी करणार आहे आता. आणि व्हिडिओ कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. गॅसवर भाकरी कसं किती पातळ करा आणि जाड करा, ते भाकरी असं तोंडात चवच नाही. चुलीवरच्या भाकरीचं टेस्ट कसं चांगलं असतं, त्यामुळे मी भाकरी चपाती सगळं चुलीवरच करतो आहे. बघा केवढं पीठ धरलेलं मी आणि केवढं पातळ किती मस्त भाकरी झालेलं आहे. आणि आता हे मी 10 मिनटात 25 भाकरी बनवलेलं आहे. आणि चुलीवर कसं पटपट होतं आहे. आणि इकडं तव्यातलं काढायचं एक आणि इकडचं फरशीवर एक झालेलंच असतं. आणि प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. परत परत भेटूया.